पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. राहुरी तालुक्यातील लाख येथे शेततळ्यातील पाण्याची मोटार चोरून नेत असताना पोलीस पथकानं गावकऱ्यांच्या मदतीनं 3 भामट्यांना रंगेहात पकडलाय.
ते सगळेच बसतात.
त्यापैकी एक भामटा पळून गेलाय तर दोघांना गजाआड करण्यात यश आलंय. ही घटना 7 जुलैला घडली आहे. संकेत सुभाष गल्ले, वयवर्ष 35, राहणार लाख, तालुका राहुरी, हल्ली राहणार वॉर्ड क्रमांक 1, बोरावके नगर, श्रीरामपूर यांची राहुरी तालुक्यातील लाख शिवारामध्ये शेतजमीन असून या शेतजमिनीच्या पिकास पाणी देण्यासाठी त्यांनी शेतामध्ये शेततळ केलं आहे. तर या शेततळ्यावर मोटार बसवली आहे. 7 जुलैला दुपारी 2च्या दरम्यान संकेत गल्ले हे शेतामध्ये गेले असता त्यांना त्यांची पाण्याची मोटार चोरी गेल्याचं दिसलं. यावेळी 3 इसम मोटारसायकलवर पोत्यामध्ये काहीतरी बांधताना दिसले. तेव्हा संकेत गल्ले यांनी पोत्यात पाहिलं असता त्यात मोटार होते. संकेत गल्ले यांनी त्यांना हटकलं असता त्या तिघांनी संकेत गल्ले यांना शिवेगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तू आम्हाला अडवू नकोस, नाहीतर तुझा बेत पाहू अशी धमकी दिली. तेव्हा आजूबाजूचे काही लोक जमा झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, उपनिरीक्षक धर्मराज पाटील, सहाय्यक फौजदार विष्णू आहेर, हवालदार राहुल यादव, पोलीस नाईक प्रवीण बागुल, प्रमोद ढाकणे, गणेश लिपणे, नदीम शेख, संतोष राठोड आदींसह पोलीस पथकानंही घटनास्थळी धाव घेतली.
ते सगळेच बसतात त्याच्यामध्ये.
पोलीस पथकानं गावकऱ्यांच्या मदतीनं आरोपींचा पाठलाग करून दोघांना मुद्देमालासह ताब्यात घेतलंय. मात्र एक जण पळून गेलाय. संकेत सुभाष गल्ले यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्या फिर्यादीवरून आरोपी लुण्या उर्फ आयुब नसीर पठाण, सुनील संजय जाधव दोघेही राहणार मुसळवाडी, तालुका राहुरी आणि फरार झालेला आरोपी अमोल दत्तू पवार या तिघांवर चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींना न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयाने त्यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
ते सगळेच बसतात त्याच्यामध्ये.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.